हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज का नाही मी जराशी रागवलेले आहे आजचे यंगस्टर्सवर, संतापलेली आहे. त्यामुळे मी जरा स्ट्रिक्टली बोलणार आहे, पण बोलणार आहे तर सत्य बोलणार आहे, त्यामुळे समजून घ्या. काल का नाही मला एक 5-6 मुलं भेटली होती, मुलं मुली सगळे अगदी रडकुंडीला आलेली, हताश झालेली. काय करायचो मॅडम, जॉब लागत नाहीये, जॉब लागत नाही म्हणून पैसे नाहीयेत, पैसे नाहीयेत म्हणून लग्न नाही होत, आम्हाला तरी सगळं संपल्यागत वाटते. हे बघा, 23-25 चितली मुलं. मला संताप आला. आणि हे खरा माझा स्वतःचा मुलगा मुलगी असायचं तर मी 2 थोबाडी दिले सुद्धा असते. हे काही लोकाची मुलं होती, त्यामुळे मी स्वतःला कंट्रोल केलं. अहो, तुम्हाला कोणतरी जॉब द्यावा म्हणून का वाट बघता? तुम्हाला हवा तो जॉब कधी मिळेल तेव्हा मिळेल, पण आत्ता तुम्हाला देवानं हात पाय तोंड सगळं दिले ना, काहीतरी कमवू शकता का नाही? अहो, कितीतरी गोष्टी आहेत आपण करण्यासारख्या. आता मी तुम्हाला आधी त्या गोष्टींबद्दल सांगते, नंतर आपण बोलूया, म्हणजे माझं डोकं पण जरासं थंड होईल. आता कालच आमचा एक ओळखीचे मुलाचं पुण्यात हॉटेल आहे, तो सांगत होता पुण्यात आत्ता मोदक म्हणजे त्याच्या हॉटेलमध्ये पण करून विकतात, 200 रुपयाला 4 मोदक म्हणे, 400 रुपयाला 8 मोदक. हे पुरणाच्या पोळ्या पण तुम्हाला माहीत आहे. असं हे सगळ्या गोष्टींना किती आजी वाव आहे. हे ते एकाच कुठलीही गोष्ट कशाला आज डिमांड आहे, मोमोज म्हणा, काही गोष्ट करायचं स्किल शिकून घ्या ना, काहीतरी स्किल असू द्या. लोकांनाच येऊन आपल्याला नोकरी द्यावी, कशाला वाट बघत बसता? तुमच्या मनाप्रमाणे कधी नोकरी लागेल तेव्हा जावात, पण तोपर्यंत आमच्याकडे पैसे नाही, काम नाही म्हणून बसू नका. हे झालं स्वतःचं काही करून विकण्याबद्दल. आणि मी 2-4 तुम्हाला सांगते, त्याच्याशिवाय हजारो गोष्टी आहेत, तुमच्या तुम्ही विचार करू शकता. आता कोकणात आमच्या एक ओळखीची मुलगी आहे, ती गाईचे शेणातल्या गोवऱ्या म्हणतात, शेणकुटाई म्हणतात त्याला, करून विकते. फॉरेनला सुद्धा पाठवावी लागतात. होम हवन वगैरे करताना गाईचे शेणकुटा लागतात, त्याला एवढी डिमांड आहे आज. आता म्हणायला गेलात की काय, पण ती करून महिन्याला लाखोनी मिळवतीये ना. तर झालं. आता परवाच आपण बघितलं कितीतरी ट्रक ड्रायव्हर्स ड्रायव्हिंग करता करता व्हिडिओ बनवतात, महिन्याला लाखांना मिळवतात. त्याच्याशिवाय तुम्हाला ड्रायव्हिंग येत असलं की तर काम तुम्ही करू शकता, दुसरं नोकरी मिळेपर्यंत का करू शकत नाही? हे बघा, गरज असली की माणूस करतो. माझा एक चुलत भाऊ आहे, माझ्यापेक्षा एक 2-3 वर्षांना लहान असेल, खूप पूर्वीची गोष्ट आहे. दत्ता सामंतांनी मुंबईमध्ये बंद पुकारलेलं होतं सगळं, तेव्हा त्याची कंपनी बंद पडलेली होती. अँबेसिडर वगैरे हे करतात त्या कंपनीत वगैरे होता तो. त्यांना एअरपोर्टला टॅक्सी चालवली आहे. 3 महिने कंपन्या बंद होत्या, पगार नव्हतं लोकांना, तो गप्प बसला नाही तेव्हा टॅक्सी चालवला एअरपोर्टला 3 महिने. म्हणजे आपल्याला गरज पडली की आपण काय, तिथे मी इंजिनियर आहे म्हणून तो काही बसला नाही. त्यामुळे आपल्याला जे स्किल आहे तर तुम्ही करू शकता. फूड सप्लाय करणारी मुलं बघा, फूड सप्लाय करतात, त्याचे बरोबर ते किती इन्कम मिळवतात. त्याच्याशिवाय सेल्स आहेत, ऑनलाईन कितीतरी नोकऱ्या आहेत, ऑनलाईन मुलं बघा किती पैसे मिळवतात. अहो तुम्ही यंगस्टर्स तरी, मी परत परत म्हणते, तुम्ही हे सगळे ऑनलाईन मोबाईल असेल, कम्प्युटर असेल, लॅपटॉप, हे सगळे तुम्ही आमचे गुरु आहात. आमच्यापेक्षा कितीतरी ज्ञान तुम्हाला आहे. तुम्ही हेतना लाखो रुपये मिळवू शकता आणि मिळवतात पण मुलं. मग असं रडत बसायचं कशाला? बरोबर आहे का हे यंग एजमध्ये? नोकरी नाही लागत म्हणून, पैसे नाही म्हणून लग्न होत नाही, जीवनच संपवूया वाटते. अहो जीवन काही एवढं सोपं आहे संपवायला? तुम्ही तुमचे इच्छेप्रमाणे जन्माला आलात का? मग तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला जायचा अधिकार आहे. आधी तुमचा माइंडसेट बदला. Conditions will change. Change your mindset, then all the conditions will change. ते काय करायचं पहिलं? पहिल्यांदा विचार करा, मला कुठली कुठली स्किल्स आहेत माझ्याकडे. अहो साधी इस्त्री करायची स्किल असली की इस्त्रीचं दुकान काढा, काय गरज आहे आज बघा.
त्यामुळे तुम्हाला कुठल्या स्किल्स आहेत तुमच्या अंगात त्या आधी विचार करा. तुमचं स्ट्रेंथ, तुमचे स्ट्रॉंग पॉइंट्स हे बघितल्यावर तुमचे वीकनेसेस बघा. ते तुम्हाला काही इम्प्रूव्हमेंट करायची असली का, म्हणजे स्वतः कुठली नोकरी करत असताना आपण ते काय असायला पाहिजे, वेळेचं हे पाळायला पाहिजे, वेळ पाळायला पाहिजे. आणि आज नाही केलं उद्या नाही असं नाही चालत. या सगळ्या तुमच्यातले काही वीक पॉइंट्स असले ते तर बघा, तिथे इम्प्रूव्हमेंट करून घ्या. आणि आवड तुम्हाला कशाची आहे बघा. तुम्हाला फिरतीची आवड काय, एक ठिकाणी बसून काम करायची आवड, काय मला आवड आहे हे बघा. त्याचे प्रमाणे काहीतरी करायला ठरवा ना. जीव संपवायचा विचार कसा करता तुम्ही? एवढं सुंदर जग आहे. अहो, कितीतरी शिकली सवरलेली मुलं गाड्या चालवताना बघितले मी. वड्याच्या गाड्या असतील, चहाचं दुकान असेल, आपल्याला माहीत आहे MBA चायवाला आहे आणि काय आहे, हॉटेल्स आहेत. मग शिकली सवरलेली मुलं किती सगळं वेगवेगळे निरनिराळे बिझनेस करतात. किंवा स्वतःचं काहीतरी करा. स्वतःला स्टिचिंग येत असलं की टेलरिंग करा, काय बिघडलं? नवीन काहीतरी चालू करा. त्यातनं सुद्धा लोक तुमचे हात धुवून मागे लागतील. माझी एक सून आहे, म्हणजे माझे मावस बहिणीची सून, ती का नाही सुंदरपैकी आकाशकंदील बनवतीये. एक एक आकाशकंदील तिचं 5-10 हजारांना जाते. विचार करा, घरात बसून घरातलं सगळं सांभाळून ती चालवतीये. असं काहीतरी शोधा ना. अहो, शोधायला गेलं की एक नव्हे हजारो गोष्टी आहेत. तुमची आवड बघा, तुमचं पॅशन बघा आणि मेन म्हणजे मनानं स्ट्रॉंग व्हा. जन्म माझे मर्जीनं नाही आलेला, मरण पण माझे मर्जीनं नाही असणार आहे. माझं मी कमवणार आहे. ओके, मला अमुक करायचं आहे ना, केव्हा होईल तेव्हा होईल. MPSC करतोय ना, मी करतो, तयारी करायचं. तिथे का लागत नाहीये हा विचार केलात का तुम्ही?
कधी लागेल तेव्हा लागेल, तोपर्यंत ओके, पैसे नाही माझ्याकडे, माझं मी काहीतरी चालू करतो, काहीतरी करा आणि बी प्लॅन म्हणून तर करत जावा. असं रडत बसलेलं आणि हताश झालेलं मला आवडणार नाही. आणि सांगू का नाही, माणूस लोकांनी म्हणून कधी संपत नाही. तुम्ही तुम्हाला हरलं हे समजलात, मान्य केलात की तुम्ही हरलात. त्यामुळे स्वतःला सांगा, नाही मी हरलेलो नाहीये, मी काहीतरी करणार आहे. स्वतःला सांगा, लोक काय म्हणू देत, लोकांकडे बिलकुल लक्ष देऊ नका. तुमचं तुम्ही मनाला विचारा, तुमचं तुम्ही मनानं ठरवा काय करायचं आणि ताबडतोब कामाला लागायचं. नुसतं बसून नसते ते विचार करत बसायचं नाही. अहो लग्न, तुम्ही चार पैसे मिळवत नाही, तुम्हाला कोण मुलगी देणार? त्यामुळे आधी स्वतःचे पायावर उभं राहायचं प्रयत्न करा. कुठलंही काम करा, तुमच्या मनातलं इच्छा तुमची असेल तर मिळत नाही ना आता, मग तोपर्यंत काहीतरी करायला पाहिजे ना, काहीही करा, दुसरं पैसे मिळवायला लागा, मग बघा सगळं कसं हळूहळू बदलते. त्यामुळे हे सगळं बदलायला आधी स्वतःचं माइंडसेट बदला, परिस्थिती कंडिशन आपोआप बदलते. Have a good day.